झालं. आज प्रथमतः योगी तपोरत्न श्री योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या चरणी नतमस्तक होऊन आमचे आराध्य दैवत डॉक्टर श्री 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 मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात कांचन फाउंडेशनच्या वतीने सालाबतप्रमाणे सिद्धेश्वर महाराजांनी स्थित केलेले, स्थापन केलेले अष्टविनायकचं दर्शन आपण घडवण्यात येत आहे. दोन हजार अठरापासनं हे उपक्रम राबवत असताना यावर्षी जवळपास दीड हजार महिला यावेळेस या संकल्पनेतून आज आम्ही करत आहोत. आप्पाजींच्या हस्ते गाडीची पूजा झाली आणि श्रावण या पावन महिन्यात सर्व महिलांना त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. याच्यानंतर रेवणे सिद्धेश्वर महाराजच्या इथं प्रसाद आहे. त्यानंतर संध्याकाळी हिप्परगाच्या इथं परत अल्पोपहार आहे. एवढंच की या सर्वांना घेऊन जाऊन त्यांचे संकट दूर व्हावं आणि महाराष्ट्रातील खास करून सोलापुरातील जे त्यांच्या प्रश्न आहेत ते मार्गी लावावं हे विघ्नहर्ता चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा जगद्गुरूंच्या चरणी वंदन करून त्यांचा आशीर्वाद असंच आमच्यावर राहू दे अशी मागणी करतो.
नमः पंचजगद्गुरुभ्यः.
नमस्कार.
पंचाश्वतनोद्भूतान् पंचतत्वादिनायकान् पंचब्रह्ममयानोमि पंचाचार्यं जगद्गुरुं. विश्वेशलिंगसंभूतं विश्वविद्याविबोधकं विश्ववंत्यं सदा वंदे विश्वाराध्यं जगद्गुरुं. आज ब्रह्मठ वटगी Solapur M I D C शाखा मठामधून इथून जे आपलं कांचन फाउंडेशन सुधीर मालकांनी जे दोन हजार अठरापासून त्यांनी हा इथं सोलापूरमध्ये असलेला सर्व महिला भक्तांना या पुरुष भक्तांना सर्वांना एक दर्शनाचा लाभ घडूया म्हणून दोन हजार अठरापासून चालू केलेला आहे. त्यांचे संकल्प म्हणजे सर्व लोकांना उपयोगदायक, त्यांना मनोकामना पूर्ण होण्यासाठी म्हणजे आता विशेष करून आपलं हिंदू संस्कृतीमध्ये सनातन धर्मामध्ये हा श्रावण मासाला विशेष मास असं म्हणलेला आहे. हा मासामध्ये जेणेकरून दर्शन आणि जे आपला महान संत महात्म्याच्या पुराण प्रवचन वगैरे सगळं ऐकण्याचे जे मास म्हणलं तर श्रावण मास आहे. म्हणजे श्रावण मासामध्ये विशेष करून दर्शन घेण्यासाठी त्यांनी कांचन फाउंडेशन वतीने हा सुविधा त्यांनी केलेला आहे. आपलं सोलापूरकरांचं हे सौभाग्य आहे की सोलापूर सिद्धरामेश्वरांनी जे आपलं बारा अकराव्या शतकामध्ये त्यांनी साक्षात मल्लिकार्जुनाला साक्षात्कार घेऊन त्यांच्या आशीर्वादाने इथं सोलापूरमध्ये जे सोलापूरला कुठलाही बाधा येऊ नये, म्हणजे आपलं सनातन धर्मामध्ये जे काय कुठलाही पुण्यकाम या कुठलाही चांगला काम करायच्या अगोदर आपण गणेशांचं पूजन करतो आहे, म्हणजे विघ्न कुठलाही कार्याचं विघ्न येऊ नये म्हणून आपण या सोला सोलापुराच्या म्हणजे चारोतर्फे सगळ्या अष्टदिशी अष्टविनायकाला स्थापन केलेलं आहे. ज आपल्या सिद्धेश्वर महाराजांनी म्हणजे सिद्धेश्वर महाराजांनी आपल्या सोलापूरला कुठलाही बाधा येऊ नये म्हणून इथं चारी म्हणजे अष्ट दिशामध्ये अष्ट विनायकांचं स्थापन केलेलं आहे आणि अडुसष्ट लिंगाचं स्थापन केलेलं आहे. म्हणजे कुठलाही आपण सोलापूर निवासी कुठे दुसऱ्या जागा जायचं गरज नाही, आपल्या कुठल्याही बाधा इथं येऊ नये असं त्यांच्या दूरदृष्टीतून ठेवून हा याच्या हा स्थानामध्ये विशेष करून त्यांनी स्वतःहून स्थापन केलेले आत्ता अष्टविनायक इथं आपल्याला दर्शन देत आहे. त्या दर्शनाचा जे लाभ आपण सर्व घ्यायला पाहिजे. आपलं बहिण महिला मंडळी जे जवळजवळ दीड हजार महिला मंडळी म्हणजे महिला लोक इथं येऊन म्हणजे विशेष करून आपलं पंचभूताचे नायक पंच पंचमुखी परमेश्वर आपलं तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींनी इथं एम I D C शाखा मठामध्ये म्हणजे ब्रह्मटवटी शाखामध्ये मठामध्ये स्थापन केलेलं आहे. देवादिदेव महादेवांचं दर्शन घेऊन आणि त्यांच्या सुत म्हणजे विनायकांच्या दर्शनासाठी सर्व भक्त लोक निघालेलं आहे. आणि आपलं सुधीर चाकोते मालक ज्यांनी प्रतिवर्षाप्रमाणे हा वर्षसुद्धा असं एक नियोजन त्यांच्या कांडे का कांचना फाउंडेशन वतीने नियोजन केलेलं आहे. मागच्या वर्षात थोडा कमी होता, हा वर्ष विशेष करून ज्याने जास्त महिला लोक हा याचा लाभ घेतलेला आहे. असंच पुढच्या पुढच्या वर्षीसुद्धा त्यांच्या कांचन फाउंडेशन वतीने म्हणजे चाकोते घराणा सदैव भक्तांच्या हितासाठी काही निर्णय घेतले असेल तर भक्तांच्या हितासाठी आणि तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या आशीर्वादाने त्यांनी हा समाजसेवा करत आलेला आहे. पहिल्यापासून पंजा अप्पा चाकोते अप्पांच्यापासून त्यांनी सर्व म्हणजे समाजाच्या हितासाठी काम करत आहे. असंच आपल्या त्यांच्या हा कांचन फाउंडेशन वतीने हा समाजाचा कार कार्यक्रम म्हणजे उत्तरोत्तर अभिवृद्धी होऊ दे. पुढच्या वर्षीसुद्धा याच्यापेक्षा जास्त लोक हा दर्शनाचा जे लाभ आहे सर्व लोक घ्यायला पाहिजे, एवढाच आपण सर्वांना एक निवेदन हे करून म्हणजे आपल्या सर्वांना सूचना देऊत आपला आपला सुरेश चाकोतेंना उदंड आयुष्य लाभावा, त्यांच्या राजकीय जीवनातसुद्धा आणि उत्तरोत्तर अभिवृद्धी व्हावा एवढाच अपेक्षा आपण ठेवत आता शिव शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा आशीर्वाद आणि तपोरत्न योगीराजेंद्र शिवाचार्यांचा आशीर्वाद त्यांच्या सदैव त्यांच्या घराण्यावरती आहे आणि काशीपीठाचे सुद्धा म्हणजे जगद्गुरूंचा आशीर्वादसुद्धा त्यांच्या घराण्यावरती आहे, एवढाच आपण सांगत आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. श्रावण मासाच्या शुभेच्छा.